डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठामध्ये कर्मचारी, अधिकारी आणि प्राध्यापक यांच्यासाठी तीन दिवसीय आरोग्य शिबिराचं आयोजन चोवीस ते सव्वीस एप्रिल दरम्यान करण्यात आलंय. आयोजित आरोग्य शिबिराचं उद्घाटन कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर यांच्या हस्ते करण्यात आलं.
कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी, अधिकारी व प्राध्यापक यांच्यासाठी तीन दिवसीय आरोग्य शिबिराचे आयोजन चोवीस ते सव्वीस एप्रिल दरम्यान करण्यात आले होते. सेठ नंदलाल धूत हॉस्पिटल यांच्या सहकार्याने शिबिर घेण्यात येत आहे. पहिल्या दिवशी हाडांची ठिसूळता तपासणी, बीपी तसेच शुगर तपासणी करण्यात आली, तर दुसऱ्या दिवशी महिलांसाठी पॅप स्मिअर एक्झामिनेशन व शेवटच्या दिवशी नेत्ररोग तपासणी करण्यात येणार आहे. शिबिरासाठी पंकज तायडे, डॉक्टर सुनीता जाधव, सुशीला कांबळे तसेच आरोग्य केंद्रातील निर्मला खरात, स्मिता पाईकराव. यावेळी विद्यार्थी विकास मंडळ संचालक डॉक्टर कैलास आंबुरे, सामान्य प्रशासन विभागाचे अधिकारी डॉक्टर कैलास पाथरीकर, उपकुलसचिव डॉक्टर संजय कवडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद सोमवंशी आदींची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर एस जी शिंदे यांनी सूत्रसंचालन तर कक्षाधिकारी नितीन पाटील यांनी आभार मानले.